नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता काही शेतकऱ्यांना या वर्षीचं जे 2025चं आहे, अवेळी पाऊस, भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस होता, पूर परिस्थिती होती, आहे का नाही? त्यानंतर ढगफुटी, गारफुटी, <clears throat> त्यानंतर पशुहानीही झाली, भरपूर शेतकऱ्याचं शेतजमिनीचं नुकसानही झालं. अतोनात पाऊस आल्यामुळं शेतामध्ये पाणी साचलं. हे सर्व काही खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, ते शेतकऱ्यांनी सहनही केलेलं आहे. त्यामध्ये यावर्षी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई काय केलेली आहे, जाहीर केलेली आहे शासनाने आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती जमाही झालेली आहे, पडलेली आहे असं म्हणावं लागेल. आणि पडल्यामुळं मग काही शेतकरी काय झालेले आहेत, त्यामधून वगळण्यात आलेले आहेत. मग काहींना थोडीशी रक्कम देण्यात आली आहे. क्षेत्र तर भरपूर आहे, 2 हेक्टर, 3 हेक्टर आणि मर्यादितच फक्त काय केले आहे, 1 हेक्टरच्या मर्यादेतच त्यांना नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. असंही काही शेतकऱ्यांचं झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, बऱ्याच जिल्ह्यामध्ये असं आढळून आलेलं आहे. शेतकऱ्याची अशी वरडही झालेली आहे आणि त्यामुळं मग राहिलेल्या शेतकऱ्यांना, वगळलेल्या शेतकऱ्यांना, ज्यांना अनुदान आलं नाही अशा शेतकऱ्यांना काय केलं आहे, आता काल 8 डिसेंबर 2025मध्ये अधिवेशन चालू झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. त्या अधिवेशनामध्ये मग शेतकऱ्यांचा मुद्दा मांडून मग राहिलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा नुकसान भरपाईची नियोजन केलेलं आहे. आणि मग आता काही दिवसामध्येच त्यांना काय होणार आहे, जे शेतकरी वगळण्यात आलेले आहेत, ज्यांना क्षेत्र भरपूर आहे मोठ्या प्रमाणावर, 2 हेक्टर, 3 हेक्टर, 3 हेक्टरची मर्यादा लावलेली आहे तिथपर्यंत आहे, पण तुटपुंजी रक्कम, थोडीशी कमी रक्कम आलेली आहे. अशा शेतकऱ्यांना सुद्धा काय होणार आहे, परत राहिलेली रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. असं काय अधिवेशनातच काय केलेलं आहे, सुचलेलं आहे. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की आपल्याला जर रक्कम कमी आलेली असेल तर आपल्याला पाहायचं आहे आपल्या फार्मर IDला सर्वच गट अटॅच आहेत का. ज्यांनी KYC नाही केली, डायरेक्ट त्यांच्या खात्यावर अनुदान जमा झालेलं आहे अशा शेतकऱ्यांनी, कारण अनुदान जमा झालेलं आहे पण कमी जमा झालेलं आहे, तर मग त्यांनी काय करायचं आहे, तलाट्याकडे जाऊन आपल्या फार्मर ID जो आहे तो फार्मर IDला आपले सर्वच गट अटॅच आहेत का ते पाहायचे आहेत. सर्व गट त्याला अटॅच असे असले तर मग आपल्याला का आलं कमी, तर हे काय करायचं आहे, चेक करायचं आहे. आणि जर सर्वच गट त्याला अटॅच नसले तर मग तुम्हाला काय झालेलं आहे, कमी रक्कम आलेली आहे. फार्मर IDच्या हिशोबानेच रक्कम काय केलेली आहे, वर्ग केलेली आहे. हे एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांचे KYCतही नावं नाहीत, काहींचे तर फार्मर ID असूनही त्यांनाही अनुदान आलेलं नाही, त्यांनाही अनुदानापासून वंचित ठेवलेले आहेत. असे गावगाव बरेच शेतकरी काय गेलेले आहेत आपल्याला पाहावयास मिळत आहे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी, काही जिल्ह्यामध्ये तर तालुकेच राहिलेले आहेत. आहे का नाही? असे भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळत आहे. पण ह्या सर्वांसाठीची एक गोड बातमी म्हणावं लागेल की कारण त्यासाठी आता निधीची तरतूद केलेली आहे आणि तरतूद करून मग त्यांना आता काय येत्या काही थोड्या दिवसामध्ये त्यांचं जे हक्काचं अनुदान आहे ना, अतिवृष्टी अनुदान, आणि त्यानंतर मग त्यांना परत हे अतिवृष्टी अनुदान पडल्यानंतर रब्बी बियाणाचं बी 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे 3 हेक्टरची जी मर्यादा दिली आहे ते सुद्धा त्यांच्या खात्यावर काय होणार आहे, वर्ग होणार आहे. अगोदर अतिवृष्टीचं होईल, त्यानंतर मग ते रब्बीचं जे बियाणाचं अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर काय होणार आहे, जमा होणार आहे. असं विविध मागण्या काय केलेल्या आहेत, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडलेल्या आहेत, त्या पारितही झालेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांना ते मिळणारही आहे अनुदान. जे राहिलेल्या शेतकऱ्यांनाच फक्त काय मिळणार आहे, ज्यांना काही कमी वगैरे मिळालेलं आहे अशांना सुद्धा काय झालेलं राहिलेलं मिळणार आहे. पण ते थोडंसं काम करायचं आहे तुम्हाला, तलाठी साहेबाकडे जायचं, भेटायचं, फार्मर IDला तुमची जमीन किती गट लिंक आहे, तर किती गावात आहे, मग ते सर्वच लिंक आहे का आहे, तर मग आपल्याला का कमी आलं, मग काय सर्व अडचणी वगैरे आहेत ते सर्व तुमच्या तलाठी साहेबांपाशी दूर होत्या आणि नंतर तुम्हाला खात्यावर तुमचं अनुदान काय होणार आहे, अतिवृष्टी अनुदान जे आहे ना ते वर्ग होणार आहे, खात्यावर येणार आहे. येत्या थोड्या दिवसामध्ये डिसेंबर एंडिंगपर्यंत येईल, नाही तर जानेवारीमध्ये येईल, पण फिक्स तुमचे पैसे काय होणार आहेत तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर. जे राहिलेले लोक आहेत, वगळलेले लोक आहेत काही जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये असे तालुक्यामध्येही भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेले आहेत, शेतकरी वंचित राहिलेले आहेत. असे सर्वच शेतकऱ्याचा विमा काय होणार आहे, अतिवृष्टी भरपाई काय होणार आहे, त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या थोड्या दिवसामध्ये त्यांना एक मॅसेज पडायला लागतील असं म्हणावं लागेल. ज्यांचे फार्मर ID आहेत ते, ज्यांचे नाही त्यांना KYC करावं लागेल जवळच्या शेतसुविधा केंद्रामध्ये जाऊन. मग 2 ते 3 दिवसाच्या अंतराने ही रक्कम काय केली जाते, वर्ग केली जाते. त्यानंतर बियाणाची रक्कम एक 5 ते 7 दिवसाच्या अंतराने त्यांच्या खात्यावर काय केली जाते, रब्बी बियाणाची जमा झाली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन माहिती आपल्या व्हिडिओवर येणार आहे, ती पाहण्यासाठी काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.